तुम्ही पण बिनधास्त सांगायचं, स्वतःचं नाव मोठ्याने सांगायचं, सुंदर असा उखाणा घ्यायचा. जी ताई हटके उखाणा घेईल त्यांना सुद्धा आपण ऑन the spot बक्षीस देणार आहोत. हे मला पटलं, जाताना बक्षीस न्यायला चांगलं आहे का नाही? महत्वाचा दागिना असू शकतो, काही घडू शकतं, दुनियाचा भरोसा नाही. ताई बोला दुर्गा माता की, बोला नारी शक्तीचा. निम्म्याच नारी, बाकीच्या कॉलेजच्या मुली दिसतात. आवाज कमी येतोय. चला या ताईंपासून सुरुवात करूया. स्टेजच्या उजव्या बाजूने तुम्हाला ही बाजू डावी दिसेल, पण जिथून आम्ही कार्यक्रम करतो ती बाजू आमची उजवी आहे. या बाजूने आपण सुरुवात करू. ताई मोठ्याने नाव सांगायचं, टेन्शन घ्यायचं नाही. कसल्या तरी टेन्शनमध्ये असल्यासारखं वाटतंय दुष्काळाच्या. मग अशी ताईंनी सांगितलं ना, आम्ही आहे ना खंबीर. अहो कुणाचा चॅनलला जास्त फोटो दिसत नाही. आमदार नुसता आमदार असताना मंत्र्याच्या वर सारखा बातम्या दिसतात, ती म्हणजे धसभाऊ आहे ना. जिथं अन्याय जिथं रामभाऊ विषय गंभीर, तिथं रामभाऊ खंबीर, तसं आपले आमदार साहेब खंबीर आहे. जोरदार टाळ्या वाजवा. बोला ताई साहेब. हा,
मंदा बाबासाहेब भोसले. मंदा बाबासाहेब भोसले. चांदीच्या ताटात खडी साखरांची राशी, बाबासाहेब पाटलांचं नाव घेते, होम मिनिस्टर यायच्या त्या दिवशी.
कसं काय नाही बातम्या लागल्यासारखं वाटलं का नाही? मुंबईत असल्यासारखं वाटलं. पाटोद्याचा आवाज, जोरदार टाळ्या वाजवा बाबासाहेब देशमुखांसाठी. क्या बात आहे, असा कॉन्फिडन्स पाहिजे. शाबास. बोलत आहे,
साधना दत्तात्रय
मोठ्याने म्हणायचं, लाजायचं नाही. हा बोला, ऐकू येतंय शेवटपर्यंत? मला नाही आलं तर त्यांना कसं जाईल? बोला.
साधना दत्तात्रय नागरगोजे. तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, दत्तात्रय पाटलांचं नाव घेते दिनकरराव पाटलांची सून.
सासऱ्याचं पण आणि नवऱ्याचं पण नाव आलं का नाही? एका दगडात पक्षी आणले ताईंनी. बोला.
भाग्यश्री संजय गांगुर्डे.
भाग्यश्री संजय आडनाव चला ऐकू आले तर गांगुर्डे आडनाव आहे. हा बोला.
नाव घेऊ. सोन्याच्या ताटात म, चांदीची वाटी, त्यात होता मोती, संजय रावचं नाव घेते माझ्या भावासाठी.
रामभाऊसाठी सुरुवातीचा उखाणा आलेला, जोरदार टाळ्या वाजवा. रा काय सारखं दाजींचं घेतोय, एका दिवशी भावाचं घेतो म्हणून काय बिघडलं आहे का नाही? हा बोला.
अशोक राठ. झाड झुंबराचं, फुल उंबराचं, कडी लाखाची, वडी लाखाची, लेक कुणाची, आई बापाची, सून कुणाची, सासू सासऱ्याची, साऱ्या केल्या पुऱ्या केल्या, पाटलांच्या वाड्यात नेल्या. पाटील म्हणतात नाव घ्या, नाव काय फुकटचं, हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवाचं ताट, बसायला टाकते चंदन पाट, अशोकराव बसले जेवायला तर समायला लावते तीनशे साठ.
कसं काय पुढे नसतं बोलावलं तर पिसले असते का? म्हणलं पुढे या उखाणा संपायच्या आधी जोरदार टाळ्या वाजवा. सुंदर उखाणा घेतला या ताईंनी. बोला.
मीना संतोष सूर्यवंशी. एकादशीला करते पंढरीची वारी, संतोषरावांचं नाव घेते श्रीकृष्ण हरी.
श्रीकृष्ण हरी, दाजींचं नाव, देवाचं नाव, जोरदार टाळ्या. हा बोलत आहे सर.
गौरी लक्ष्मण राजगुरू. अ, रुसलेली राधा कृष्णा हसवतो, लक्ष्मणरावांचं नाव घेते तुमच्यासाठी.
नका काय म्हणतो आम्ही म्हणलो ह्याला लय महत्व आहे. एरवी आम्ही स्टेजवर येणं कठीण गोष्ट असते, आलं तर घाबरणं त्याहून सोपं असते, म्हणून त्या आल्या त्या बोलल्या ह्याला फार महत्व, म्हणून टाळ्या वाजवा. चुकलं तरी टाळ्या आहे का नाही? लाख रुपये दिले तरी इतक्या टाळ्या वाजणार नाहीत. हा
मनीषा बाप्पासाहेब जाधव. आंतरवळी पंतरवळी पंतरवळी भात, भातात तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, पंढरपूरहून आणल्या तीन साड्या. आत्याबाई म्हणतात मला मला, ननंदबाई म्हणतात मला मला, मी बाप्पा म्हणतात कळत नाही का तुला?
सुंदर म्हटलं आणि दाजी शेवटी म्हणतात तुला काहीच कळत नाही. दाजींना सांगा मला मात्र सगळं कळत, त्याच्यामुळेच माझा प्रपंच फुलं आहे ना. बोलत आहे सर.
अलका विष्णू सांगळे.
आठवलं नाही तरी आम्हाला हसू येते. कधी लग्नात घेतलेला पाच पंचवीस वर्षापूर्वी कोण ध्यानात ठेवून बोलत आहे.
म्हणलं संपलं.
रोज आम्ही विष्णूच म्हणतो, संपला विषय. उखाण्याचा काही संबंधच येत नाही. दाजींचं नाव विष्णू टाळ्या. हा
मीरा अंकुश गरड. चांदीची समई सोन्याच्या वाती, अंकुश पाटील माझे पती, तर मी त्यांची अखंड सौभाग्यवती.
असं तुम्हाला असं तुम्हाला वाटते एकतर्फी प्रेम करणार मान राखलेला आहे. आपण टाळ्या वाजवून ह्यांचा मान राखा. हा
राणी आप्पासाहेब बाई, फुलात फुल जाईचे, जगात प्रेम आईचे.
दाजी रे साथी रे तेरे साथी रे तेरे बिना भी क्या जीना. वा. हा
वैजयंती सचिन कुमरे. शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून, सचिन पाटलांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
मग माग कसा अहो मग पाठीमागे जाऊ नका तुम्ही, पाठीमागे सरत होता म्हणून पुढे घेतो तुम्हाला.
अरे अरे रे, लाईव्ह चालू आहे.
हा पडाल बरं का ताई, सावधान.
इथून बरोबर दिसतंय.
हा
अरुणा बाळासाहेब सदगर. सदगर. द्राक्षाच्या वेलीला पाणी घालते वाकून, बाळासाहेबाच्या रूपाखाली मी जाते झाकून.
इथं खाटके उखाणा ऐकायला मिळाला बरं का. नवऱ्याच्या रूपाखाली तुम्ही झाकून जाताय, इतकं बी झाकून घेऊ नका, बिंदास या स्टेजवर बोला, आहे ना नाही? ते झाकायचं आपल्याला ना, आपण कुठं दिसायचं नाही. बोला. हा
अश्विनी अक्षय बोडके. आई आंबे जगदंबे वंदन करते तुला, अक्षयदादांचे सौभाग्य अखंड सौभाग्य लाभू दे मला.
नांदा सौख्य बरे, मोठ्याने बोलत आहे. हा
प्रेम भेरुलाल प्रजापत. महादेवाचे बेल महादेवाच्या पिंडीवर बेल येतो वाकून, भेरुलालचे नाव घेते तुझं नाव.
इधर आओ भाभी, आ जाओ, सही पकडे है ना. ह्या महाराष्ट्रीयन हे निश्चित झाले. कॉन्फिडन्स.